नमस्कार, मी भारती. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आयुर्वेदिक पावडर करणार आहोत आपण. शरीराला फ्रेश करणार आहे आणि खूप सोपी पण आहे. चला मोरिंगा पावडर तयार करणार आहोत. त्यासाठी आता साहित्य तर काढायचं रेसिपीच नाही आहे, आज मस्तपैकी पावडर आहे. आणि बघू शकता आपण किती सारा ताजा ताला पाला तोडून आणलेला आहे. हा पाला आर्यननं भरपूर भरलेला, ए सी कॅल्शियमनं भरपूर भरलेला आणि शरीराला फ्रेश करणारा आहे. तर मग रेसिपी ठ हाडां हाडांसाठी तितकं उपयोग आहे, केस गळतीवर पण खूप छान आहे. तरी पण आपण गुगलवर सर्च करून पाहू शकता आणि त्याचं महत्त्व पण कळू शकतं तुम्हाला आणि किती आयुर्वेदिक आहे तेही कळेल. चला मग रेसिपी सॉरी रेसिपीला नाही, पावडरला सुरुवात करूया. स्वच्छ थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी. पाला नुसता आपण ताजा आणलेला आहे, फक्त आपण पाण्यातून काढणार आहे, धूळ वगैरे असली तर, कारण की आता पाऊसच चालू आहे, धूळ बसण्याचं कारण पण नाही आहे. बघू शकता आपण नितळ पाणी एकदम. आणि तो पाण्यात धुवून आपण एखादा कॉटनच्या रुमालावर वाळत घालणार आहोत. स्वच्छ धुवून आपण कॉटनच्या रुमालावर वाळत घालणार आहोत पाला. पावसाळ्यामुळे स्वच्छच आहे पाला, खूप छान आहे. चला मग धुवून घेतलेला आहे, पण थोडासा आधीही मी केलेला आहे, सकाळी आणलेला होता तोही धुवून टाकलेला होता. हा थोडासा राहिला, त्यालाही धुतलेला आहे. आणि आता तीन दिवस मस्तपैकी त्याला वाळत घालणार आहोत आपण आणि करकरीत होतो आणि सावलीतच त्याला वाळवायचं आहे आपल्याला. ऊन अजिबात दाखवायचं नाही ह्या पानांना मोरिंगा पावडर करण्यासाठी, तेव्हाच तो उपयोगी पडेल, नाही तर मग काहीच उपयोग नाही. ऊन अजिबात नाही पाहिजे, सावलीच पाहिजे. घरातच पंख्याखाली, फॅनखाली, कूलरखाली वाळू घालू शकता आपण. चला बघू शकता धुवून घेतलेला आहे पाला आणि वाळत घालणार आहे. थोडासा राहिलेला तोच हा आधी धुवून वाळू घातलेला होता. बघू शकता भरपूर सारा पाला आणलेला आहे हा मोरिंगा. आणि आता तीन दिवस त्याला अजिबात हात लावायचा नाही, फक्त हात फिरवून त्याला अलटीपलटी करून आपण वाळू घालू शकतो. तीन दिवसात करकरीत वाळतो फॅनखालीच, उन्हात अजिबात नाही, घरातच वाळू घातलेला आहे मी. बघू शकता खूप सारा आणलेला आहे. तीन तीन साडेतीन दिवस झालेले आहे. मी संध्याकाळच्या वेळेस करण्यात घेतलेला आहे हा. आता मिक्सरमधून आपल्याला काड्या वगैरे आधी निवडून घेणार आहे सर्व, त्याच्यातल्या शिळका वगैरे काढून घेण्याच्या आणि नाऱ्या नाही तर त्या घशाला टोचते. समजा आपण पाण्यात मिक्स करून वगैरे पिणार, चहा पण करतो करू शकतो याचा, खूप छान होतो चहा पण. आयुर्वेदिक आहे, चहा छान लागणार नाही, त्याची काही टेस्ट राहणार नाही. आपण निंबू अद्रक वगैरे टाकून खूप छान होतो. तेही रेसिपी टाकेल मी लवकरच.
आपण पाणी उकळून अद्रकीचा तुकडा ठेचून त्याच्यात उकळून घ्यायचा आणि थंड कोमट झाला का त्याच्यात हा थोडासा पावडर घ्यायचा तीन चिमूटभर आणि मध असतो, हनी असते, ते टाकून मिक्स करून आपण उपाशीपोटी पिऊ शकतो. व वजन घटवण्यास पण खूप छान आहे. तरी आपण गुगलवर सर्च करून पाहू शकता. जेवढी मला माहिती आहे मी तेवढी सांगत आहे. तर मग छानपैकी वाळलेलं आहे, करकरीत आहे. तुम्ही आवाजही ऐकू शकता. मिक्सरचे भांडा घेऊन आपण थोडा थोडा हा पाला मिक्सरमधून पावडर करून घेणार आहे आणि नंतर कपडा गाळ, वस्त्रगाळ किंवा चाळणीनं, सुजीची चाळणी असते बारीक पावडरची, त्याने चाळून घेणार आहे. माझ्याजवळ आहे बारीक चाळणी झिरो नंबरची, त्याने मी चाळणार आहे. बघू शकता किती हरव हिरवगार पावडर आहे. सर्व व्यवस्थित आपण काढून घेणार आहे हाताच्या साहाय्याने पावडर चाळणीत आणि चाळणीनं चाळून घेणार. सर्व पाला ह्याच प्रकारे आपण मिक्सरमधून करून घेणार आहे. बघू शकता काहीच राहिलेलं नाही आहे पाला वगैरे, फक्त बारीक बारीक कड्या आहे, तरी आपण स्वच्छ निवडून घेतल्या होत्या. आणि घरचं पावडर म्हणजे एक नंबर आहे, काहीच मिलावट नाही, ओरिजिनल पावडर आहे. तयार झालेली पावडर, रंग पण बघू शकता आपण नैसर्गिकचा ती पावडर. आणि चाळणी आपण पिठं वगैरे चाळलेली नाही पाहिजे, स्वच्छ पाहिजे, कारण तेव्हाच आपल्याला ही पावडर टिकेल किंवा नंतर जाळं लागू शकते. बरणी पण स्वच्छ धुवून कपड्याने पुसून किंवा पेपरनं पुसून आपण ड्राय करूनच घ्या, नाही तर मग ती आधीच उन्हात वाळवून बरणी स्वच्छ करून ठेवली तर पावडर टिकेल, नाही तर मग ती खराब होण्याची शक्यता असते. तेवढी काळजी घ्यावं लागेल. पाण्याचा अजिबात त्याला हाताला लागेल नाही पाहिजे. बघू शकता एक बरणी भरून आणि अर्धी वाटी झालेली आहे पावडर. मी तर कधी पण घेते, मला जेव्हा वाटले तेव्हा, पण तुम्ही टाईमशीरच घ्या. सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता आपण थोडीशी, बघू शकता आपण अर्धा चमचा पण नाही आहे, तीन चिमूटभर आहे फक्त. आणि ते मिक्स करून घेणार आहे थोडंसं कोमट पाण्यात. ती थोडी वर तरंगती, हलकी असते पावडर, तर थोडा वेळ भिजत घातली का होते व्यवस्थित. धन्यवाद.